मार्केटचा परिसर आहे, कांद्याचा इथं जास्त आवक आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा कसा काढता येईल यासाठी मी त्याच्यावर एक कमिशन बसवणार आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये राहणार आहे आणि मला कायमस्वरूपी नुसतं कांदा नाही, नुसतं कांदा नाही, सोयाबीन आहे, कांदा आहे, कापूस आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहे, हे सगळ्या भाव आपल्याला स्थिर कसे ठेवता येतील आणि शेतकऱ्याला अशुरन्स कसं देता येईल, दुसरी बाजूला
आम्ही तेव्हा गोयल साहेबांशी मीटिंग झाली होती ना, त्यांना पण आम्ही म्हटलो.
शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं या ठिकाणी उत्पन्न खर्च कसा कमी होईल, दोन्ही बाजूने तुम्ही एका बाजूने बोलता, दुसरी पण बाजू आहे.
1500च्या खाली बाजार भाव आल्यावर.
शेतकऱ्यांना परवडत का नाही, त्याचा उत्पादन खर्च वाढतो. उत्पादन खर्च पहिला कमी केला पाहिजे की नाही? पहिला उत्पादन खर्च कमी केला पाहिजे, कमी वेळामध्ये लवकरात लवकर मार्केटला माल गेला पाहिजे, त्याची क्वालिटी टिकली पाहिजे आणि माल विकल्यानंतर त्याला त्याचे व्यवस्थितपणे पैसे मिळाले पाहिजे. हा खरा त्याच्या पाठीमागचा बेस आहे.
साहेब, मागे ना.